आपल्या भारतात सणवार, उत्सव, समारंभ अगदी मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात आणि लोकही अगदी मोठ्या संख्येत अशा सणात, उत्सवात सामील होतात. मोठ्या स्तरावर अशा उत्सवांना, समारंभांना लोकांकडून प्रतिसादही मिळतो. याच्यात सगळ्यात वरच्या क्रमांकाला येतात ते म्हणजे धार्मिक कार्यक्रम. मग ते सत्संग असोत, जागरण असोत, देवदीपावलीसारखे उत्सव असोत की कुंभमेळ्यासारखे समागम असोत. धार्मिक कार्यक्रम भारतात सगळ्यात जास्त आणि मोठ्या प्रमाणावर नेहमीच आयोजित केले जातात. असंच एक भारतातील, त्यापेक्षा जगभरातील म्हणायला हवं, तो म्हणजे Mahakumbh सोहळा. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Satyavedh. 13 जानेवारी 2025 पौष पौर्णिमेपासून ते 26 फेब्रुवारी 2025 Mahashivratri पर्यंत जवळजवळ 45 दिवसांचा Mahakumbh मेळा Uttarpradesh च्या Prayagraj मध्ये साजरा होतोय. याची सर्वात खास गोष्ट म्हणजे नेहमी दर 12 वर्षांनी Mahakumbh मेळा होत असतो, पण हा Mahakumbh मेळा तब्बल 144 वर्षांनंतर आयोजित केला जाणार आहे. आणि अर्थातच Kumbhmela ला हिंदू धर्मामध्ये महत्त्वाचं स्थान आहे. इतकंच काय, तर जगभरातूनही खूप लोक या Kumbhmela ला भेट देतात, आशीर्वाद घेतात, हिंदू संस्कृतीला समजून घेण्याचा प्रयत्न करतात. आज आपण या Kumbhmela च्या मागचा इतिहास, पौराणिक पार्श्वभूमी काय आहे ते पाहणार आहोत. तर कुंभ या शब्दाचा अर्थ आहे कलश, अमृतानं भरलेला कलश. याचा उल्लेख स्कंद पुराण आणि भागवतम मध्येही मिळतो. याबद्दलच्या पौराणिक कथेनुसार एकदा दुर्वासा ऋषी इंद्रदेवांना भेटण्यासाठी स्वर्गलोकात जात होते. रस्त्यातच त्यांना इंद्रदेव आपल्या ऐरावत हत्तीवर बसलेले येताना दिसले. दुर्वासा ऋषी इंद्रदेवाला बघून खुश झाले आणि त्यांनी आपली फुलांची माळ इंद्रदेवाला भेट दिली. पण इंद्रदेवानं ती माळ अहंकारात येऊन आपला हत्ती ऐरावताच्या सोंडेवरच ठेवली. ऐरावत हत्तीनं नासमजपणानं ती माळ पायाखाली चिरडली. हे बघून दुर्वासा ऋषींना अतिशय राग आला आणि त्यांनी इंद्रदेवाला शाप दिला की तुला खूप अहंकार झालाय, तुझी सगळी संपत्ती, ऐश्वर, तुझं सगळं साम्राज्य, शक्ती नाहीशी होईल, निघून जाईल. असा शाप दिल्यानंतरच लगेच इंद्राची सगळी संपत्ती, ऐश्वर, शक्ती निघून गेली आणि असुरांनी स्वर्गावर आक्रमण केलं. असुरांबरोबरच्या युद्धाची बिकट परिस्थिती पाहून सगळे देवता इंद्रासहित ब्रह्मदेवाकडे गेले, पण याचा काही उपाय सापडेना. त्यामुळं यानंतर ते सर्व भगवान विष्णूकडे क्षीरसागरामध्ये गेले. विष्णूंनी यावर उपाय सुचवला की असुरांचीच मदत घ्या आणि या क्षीरसागराचे मंथन करा. या समुद्र मंथनातून जे अमृत बाहेर येईल त्याला तुम्ही प्राशन करा, म्हणजे तुम्ही नेहमीसाठी अजय अमर व्हाल.
भगवान विष्णूंच्या सांगण्यावरून क्षीरसागर महासागरात मंदरा पर्वताच्या आणि वासुकी सर्पाच्या सहाय्यानं असुरांनी आणि देवतांनी समुद्र मंथन केलं. मग त्या समुद्र मंथनातून बऱ्याच गोष्टी निघाल्या. हलाहल विष, सुरभी गाय, कौस्तुभमणी, माता लक्ष्मी या सगळ्यांनंतर सगळ्यात शेवटी विष्णूचे अवतार भगवान धन्वंतरी अमृताचा कलश म्हणजेच कुंभ घेऊन वर आले. असुरांनी जसं हे पाहिलं, त्यांनी तो कलश घेऊन पलायन केलं. पण भगवान विष्णूंनी मोहिनी अवतार घेऊन चतुराईनं देवतांना अमृत मिळवून दिलं. या सगळ्या देवदानवांच्या चढाओढीत तब्बल 12 दिवसांचं युद्ध झालं आणि या 12 दिवसांच्या युद्धात इंद्राचा मुलगा जयंत हा तो कुंभ म्हणजे अमृताचा कलश घेऊन पळाला. देवांचं आणि असुरांचं हे 12 दिवस युद्ध चाललं होतं. त्यामुळं जयंताला तो कुंभ, अमृताचा कलश पृथ्वीवर 4 ठिकाणी ठेवावा लागला. Ganga नदीच्या काठी हरिद्वारला, शिप्रा नदीच्या काठी उज्जैनला, गोदावरी नदीच्या काठी नाशिकला आणि Ganga यमुना सरस्वतीच्या Triveni Sangam आच्या काठी प्रयागराजला. जेव्हाही जयंतानं तो अमृताचा कलश ठेवलेला उचलला, त्यावेळी त्या अमृताचे काही थेंब त्या त्या ठिकाणी खाली सांडले आणि नदीच्या पाण्यात मिसळले. अमृताचे थेंब पाण्यात मिसळल्यानं नदीचं पाणीही अमृतासारखंच पवित्र झालं. तुलनात्मक जगाच्या कल्पनेनुसार देवतांच्या लोकाचा एक दिवस पृथ्वीवरच्या एक वर्षा समान असतो. त्यामुळं 12 दिवस बरोबर 12 वर्ष आणि याच 12 वर्षांनंतर येणाऱ्या तिथीला त्या देवदानवांच्या युअद्वाच्या तिथीतील समजलं जातं. जेव्हा तो कलश पृथ्वीवर ठेवण्यात आला होता, असं मानलं जातं की दर 12 वर्षांनंतर ग्रह नक्षत्रांची ती तिथी येते, जेव्हा त्या नद्यातील पाण्याची पवित्रता शक्ती अमृता समान असते. लोक या तिथींना या नद्यांच्या पवित्र पाण्यांमध्ये आंघोळ करून, या नद्यांचं पाणी पिऊन पापमुक्त होण्याचा प्रयत्न करतात. Prayagraj यात वरच्या श्रेणीत येतं. ते यासाठी की प्रयाग म्हणजे यज्ञ, तपस्या करण्याचं ठिकाण. ब्रह्मदेवानं आपला पहिला यज्ञ प्रयागराजच्या ठिकाणी केला होता असं म्हटलं जातं. Ganga, यमुना आणि अदृश्य वाहणारी सरस्वती यांचा Triveni Sangam प्रयागराजला तीर्थराज म्हणजे सर्व तीर्थांचा राजा बनवतो. कुंभमेळ्यात सगळ्यात महत्त्वाचं ठरतं ते Rajasi snan. यावेळी देवताही मनुष्य रूप घेऊन हे Rajasi snan करण्यासाठी येतात असंही म्हणतात. प्रत्येक कुंभमेळ्यात करोडो लोक, भाविक, साधू, संत, पर्यटक भेट देत असतात. Kumbhmela दर 12 वर्षात 4 वेळा आयोजित केला जातो.
हरिद्वार आणि प्रयागराजमध्ये दर 6 वर्षांनी अर्धकुंभ मेळाही असतो. शिवाय प्रयागराजमध्ये प्रत्येक वर्षी माघ महिन्यात म्हणजे जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान माघ मेळाही आयोजित करतात. या वर्षीचा Mahakumbh मेळा विशेष असण्याचं कारण हा Mahakumbh दर 12 Mahakumbh मेळ्यानंतर येतो, म्हणजे 144 वर्षांनंतर येतो, ज्याला Bruhat mahakumbh असंही म्हटलं जातं. Mahakumbh मेळ्याचे अगदी प्राचीन पुरावे अगदी मौर्य गुप्त साम्राज्यातूनही सापडतात. त्यानंतर अकबर, मुघल सल्तनतीमध्येही ही परंपरा जपली गेल्याचे पुरावे आहेत. आपल्याला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. सोबत Satyavedh चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच पुढचा विषय घेऊन, तोपर्यंत नमस्कार.